जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुद्रापूर यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
असं चांगला फोटो राहू द्या आमचा, चांगला फोटो राहू द्या आमच्यासाठी.
हम्म? हम्म. झाड झाड.
तंबाखू, जर्दा, हर्रा तसेच बीडी, सिगारेट इत्यादी हुक्का, सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा. तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारताच्या दोन हजार तीन च्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करेन. धन्यवाद.
हे पण चुकलं. अगं आकांक्षा, अगं दी दीपाली, तसेच पेजेस फाडून टाकायचे नसते. डस्टबिनचा थोडा तर वापर करा. हे बघा, एवढं मोठं डस्टबिन ठेवलंय. ताई, कचरा कुंडीत आजपासून कचरा कुंडीचा वापर करणार.